नमस्कार, मी संदीप खळे. आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या माध्यमातून आपण आज parner-nagar विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहोत आणि या मतदारसंघात काय हवा आहे, कोणाची हवा आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. येथे उमेदवार म्हणून महाविकास आघाडीकडून राणी निलेश लंके या आहेत. खासदार निलेश लंके यांच्या त्या पत्नी आहेत. तर महायुतीकडून काशीनाथ दाते हे उमेदवार आहेत. अपक्ष म्हणून माजी आमदार विजय आवटी आहेत. दुसरे अपक्ष आहेत विजय सदाशिव आवटी आणि संदेश कारले हे एक अपक्ष उमेदवार आहेत. मुख्य 5 उमेदवारांमध्ये ही लढत होते आणि ही लढत कशी होते हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत ढोकेश्वर टाकळी या ठिकाणी आणि ढोकेश्वर टाकळी येथील ग्रामस्थांशी चर्चा करणार आहोत, त्यांचं मत जाणून घेणार आहोत, त्यांना काय वाटतं हे आपणापर्यंत पोहोचवणार आहोत. काय परिस्थिती आहे ढोकेश्वर टाकळीमधली ही जाणून घेऊ. बाबा, निवडणूक लागली माहितीये का?
हो.
कोण उमेदवार आहेत?
आता काय सांगतोय?
तुमच्या इकडे प्रचाराला येतात का?
काय सांगतोय?
काही सांगता नाही. अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली माहितीये का? कोण उमेदवार आहेत?
इथं 2-3 आहे.
4-5 उमेदवार आहे. हवा कोणाची इकडे?
हवा तशी आता दाते सरांनी.
लंकेंची हवा नाही का?
लंकेची आहे ना.
राणी लंकेंचा पण इकडे प्रचार झालाय 2 दिवसापूर्वी.
आहे.
कशी होती लढत? पहिल्यांदा 4-5 उमेदवार आहेत.
आता 5-6 आहेत, आता काय होते काय माहिती. <laughs>
वातावरण कसं आहे? मोकळं आहे, दबाव आहे?
वातावरण चांगलं आहे, मोकळं आहे. हा.
मोकळं आहे. प्रचार सभा झाल्या का इकडे कोणाच्या?
हो, झालं ना.
कोणा कोणाच्या?
राणीताई आली होती काल आणि काशीनाथ सर आले होते.
आणि ते आलं
म्हणजे हे वाटतात कॉम्प्लेक्स.
कॉम्प्लेट वाटतात.
हो.
प्रतिसाद कोणाला वाटतं जास्त?
प्रतिसाद आपलं निलेश हे आलं होतं कारले, संदेश हो, ते पण आलं होतं काल परवा दिवशी.
संदेश कारले. सगळेच उमेदवार आहेत.
हो.
निवडणूक लागली माहिती आहे का?
इकडे आम्ही नाही करत.
तुम्ही करता का नाही मतदान? हा, मतदान करता का नाही?
मतदानच नाही आम्हाला अजून.
का बरं? तुमची घेणार पहिले. तुमची घेणार पहिले. निवडणूक लागली, कोणाची हवा दिसते?
दाते सर.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
राष्ट्रवादी अजित पवार गट.
घड्याळ महायुतीचे पण दुसरा एक उमेदवार उभा आहे.
महायुतीचा आहे.
विजय आवटे आहेत ना अपक्ष उभे?
हो, आहे ना.
मग फटका नाही बसणार का त्यांना?
नाही बसते आता, कोणाला ज्याला बसायचं त्याला फक्त बसणार.
कोणाला बसेल?
आता काय ते कोणत्या पक्ष आहे त्या पक्षाला बसतील. मग इतर वेळी इथून मागं कुठं होते.
आपण भाजपकडून प्रचार केला ना त्यांनी लोकसभेला. निलेश लंकेंच्या विरोधातच होते ना लोकसभेला?
नाही, महायुतीला नाही फटका.
नाही बसेल?
नाही.
निलेश लंकेला बसेल?
100%.
राणी लंकेला बसेल?
हा, तेच ते राणी लंके.
निवडणूक लागली, कुणाची हवा आहे? सगळ्यांना विचारणार आहे.
बर.
कुणाची हवा वाटते?
निलेश लंके.
उमेदवार नाहीत ते, खासदार आहेत.
राणी जाईल लंके.
काय चिन्ह आहे त्यांचं?
तुतारी वाजवणारा माणूस.
येईल का निवडून तुतारी वाजवणार माणूस?
आणि मग
काय कारण आहे निवडून यायचं?
काम आहे त्यांची, काय म्हणजे
काय काम आहे?
चांगली काम आहेत ना, असं काय करता? हे आमच्या इकडे ढोकेश्वरचा रस्ता बिस्ता चाललाय डांबरीकडे, आता काम चालू आहे सध्या, आम्ही तिकडे राहतोय, कामं चांगली आहेत.
हे राणी लंके म्हणताय, तुम्हाला काय वाटतं?
आता परिवर्तन होईल असं वाटतंय, चिन्ह दिसते तालुक्यातली.
परिवर्तन म्हणजे काय?
आता शेवटी लोकांचा जनतेचा असा कौल दिसतो की थोडं बुवा एकच घरामध्ये नसको नको.
ते लोकसभेला नाही जाणवलं ना?
अहो लोकसभेला दिली ना त्यांना, तालुक्याने संधी दिली ना.
नाही, पण लोकसभेला लंकेच्याच पाठीमागे होते लोक. निलेश लंके विरुद्ध सर्व नेते असं असं चित्र होतं लोकसभेचं, तरी निलेश लंके भारी पडले. हे असं कसं झालं?
नाही नाही, मग तालुक्यानेच दिला ना त्यांना संधी दिली ना.
तालुक्यातले जे आता उमेदवार आहेत, तुम्ही जे उमेदवार पाहतायत ते बऱ्यापैकी उमेदवार त्यांच्या विरोधातच होते सगळे.
कोणते उमेदवार?
आता काय दाते सर, विजय आवटी, माजी आमदार विजय आवटी, हे सगळे एकत्र होते.
तालुक्याचे एक त्याच्यात येत ना, आपला लोकसभेला एक लोकप्रतिनिधी जातो म्हणून तालुक्यांनी त्यांना सपोर्ट केला. आणि आता
तालुक्याचा नाही, माझा नेत्यांचा विषय आहे. जे नेते विरोधात होते त्यांच्या एकत्रित होते.
नाही, पण जे नेते बोलत होते ना घराणीशाहीवर, तर त्यांनी घराणीशाही थोडी हे करायला पाहिजे होती की दुसऱ्याला संधी द्यायला पाहिजे होती.
हे झाला विषय, पण त्यांना टप द्यायला कोणता उमेदवार आहे?
आता काशीनाथ दाते सर आहेत.
विजय आवटी जर उभे नसते राहिले तर काशीनाथ दाते सरांना फायदा झाला असता का?
विजय सदाशिव का विजय कोणते?
विजय सदाशिव.
हा, विजय सदाशिव. आता शेवटी प्रत्येक लोकशाहीमध्ये आहेत ना, प्रत्येकाला संधी, प्रत्येकाला असं वाटतं. त्याच्यात 12 उमेदवार
लंकेला जर टप द्यायची होती तर मग एकाच एक उमेदवार का दिला नाही माहिती?
एकाच एक आता प्रत्येकाला जर त्याच्यात सगळ्यांनी भाषी बांधल्या तर कोणाला थांबवणार कोण? आज सांगायचं कोणी कोणाला?
त्याचा फायदा कोणाला होईल?
आता तशी अटीतटीची लढाई ती, त्याच्यामुळे आपण सांगू शकत नाही का ते.
काय वाटतं तुम्हाला, कशा लढती होती त्या?
आम्हाला काय सांगतोय.
कोणती कामं आहेत कधी झाली नाही तुमच्या मतात?
सगळी कामं झाली, माल द्या फक्त, बाकी काय नाही.
माल देतात का?
देते ना मग, मालाशिवाय बोलतोय कोणी?
ही लोकसभा आहे का? लोकसभा आहे का?
कशी असू दे, ते आपाप माल पळतोय खिशाने बळच.
लोकसभेला होता का माल?
काय माहिती आता.
आणि मग तुम्ही कसं काय म्हणताय?
न मग मालावालेच पळत पुढे राहील, मग आमच्यासारखं थोडंच पळत आहे.
सर्वसामान्य कोणासोबत?
नाही नाही, आम्ही कोणाचं म्हणे आम्हाला जल द्यायचं, आम्ही पहिले पुण्या करत मागा असतो 17 जण.
एकाच्याच मागे.
17 जण माग नाही पळत आम्ही. रस्ता बनी दिलाय.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची लढत कशी होती लढत?
लढत जवळ विजय आवटे आम्ही.
कशी वाटते? ते काशीनाथ दाते सर म्हणतात.
नाही, विजय आवटे येणार. सगळ्या युवक लोकांचा त्यांना पाठिंबा आहे.
राणी लंकेन तर राणी लंकेचं मतदान तर जागेवर राहील आणि विरोधकांचं मतदान विभागलं जाणार नाही.
नाही, आता जे होईल ते होईल.
जे होईल ते होईल. काय वाटतं तुम्हाला, कशी होईल लढत? कोणाची हवा दिसते? गिऱ्हाईक येतात तुमच्याकडे, कोणाची हवा चालू आहे?
राणी लंके.
राणी लंके. काय वाटतं राणी लंकेची हवा?
हवा म्हणजे काम आहे त्यांची.
काय काम आहे?
काम आहे रोडचे, जे काय जे निधी वगैरे आणलेले आहे भरपूर.
गावात येतात का तुमच्या?
येतात ना.
काय संपर्क आहे?
संपर्क आहे ना, खासदारांचा बी आणि त्यांचा बी.
राणी लंकेंचा संपर्क आहे का?
आहे ना.
आहे. काय वाटतं, कोणाची चर्चा कानावर पडते?
नाही, राणी लंके.
राणी लंके.
हा.
का बरं राणी लंके वाटते तुम्हाला?
सर्वसामान्य कुटुंबातले म्हणून.
सर्वसामान्य लाटेचे म्हणून?
हो.
पण संपर्क होतो का त्यांचा?
नेहमी, अगदी प्रत्येक वेळेला कुठं पण होतो.
राणी लंकेंचं काम आहे का?
आहे ना काम.
निलेश लंकेंचं?
निलेश लंकेंचं पण आहे ना.
हा परिसर दाते सरांचा आहे, काशीनाथ दाते सरांचा. या परिसरात कसं होईल?
नाही, ह्या परिसरात दाते गट त्यांचा गट आहे, त्याच्यामुळे चालते ना इकडे ते. आता बाहेर चालले पाहिजे ना.
लंकेनला पण मतदान होईल काही?
होईल ना.
काय वाटतंय तुम्हाला, कोणाची? बाबा, निवडणूक लागली माहितीये का? निवडणूक लागली, निवडणूक, विधानसभेची निवडणूक लागली माहितीये का? कोण उमेदवार आहे?
काय आम्हाला काय
उमेदवार मग 5 जण आहेत.
कोण आहे उमेदवार?
आता ही जी आवटी आहे जणू, परत साहेबराव खिलारी आहे आपले, ते आहेत, लंके आहेत, आता बरेच लय जण आहेत.
हा. हा हा. मग आता कोणाची हवा दिसते इकडे?
आता कसं काय बाबा, मला तसं काय दिसत नाही बाबा, आता काय सांगा.
लोक चर्चा करतात ना, कोणाची चर्चा चालू आहे?
चर्चा चालू आहे आता कोणाची, कोणी कोणी ह्या तिथे बोलतो, कोणी त्या तिथे बोलतो.
जास्त कोणाची चालू आहे जास्त?
जास्त ते नाही एवढं सांगता येत. आता आम्ही राहणार राहतो तेवढं.
राणी लंकेंची आहे का?
हा आहे ना मग
राणी लंकेंची चर्चा आहे का? दाते सरांची?
दाते सरांची आहे, या दोघींची आहे चर्चा.
विजय आवटे?
आवटी साहेबांची आहे. आता त्याच्या त्याच्या वरती माणसं तिथे आहे.
निवडून कोणी येईल काय वाटतं?
आता तसं काय सांगता यायचं आपल्याला.
आता लंकेंना दिलं लोकसभेला निवडून, आता विधानसभेला कोणाला देते?
हा, आम्हाला वाटतं याला दाते सरांना असं वाटतं.
दाते सरांना का? का बरं?
बरे आहे माणसं, बरे आहेत, आपल्यासारखे आहेत, ऐकणारे आहेत. आपण गेलो तर दोन शब्द आपला ऐकतील एवढंच, बाकी काय.
मग लंके नाही ऐकते का?
लंके ऐकतील, लंके काय करतात, लंके आता खासदारच आहेत ना, खासदार साहेबच आहे ते.
हा ना? द्यायला पाहिजे का निवडून? लंकेंना निवडून द्यायला पाहिजे परत?
मला काही समजत नाही. मला ते आतापर्यंत त्याचं डोकं नाही, मला माहिती नाही.
मतदान करता का?
मतदान करतो असं तुमच्यासारखं म्हणतात तरी इकडे मग केलं ते आहे काय
हा ना. खासदार केलं कोणाला दिलं होतं मत? म्हणजे कोण आलं निवडून तुमचं?
काय सांगता नाही यायचं.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का तुम्हाला?
भेटलेत पण 4.5च भेटले.
का बरं कमी भेटले?
काय माहिती, नाही सांगता येत.
लाडका भाऊचं लक्ष नाही का तुमच्याकडे?
नाही सांगता येत.
आता निवडणूक लागली, राणी लंके उमेदवार आहेत, काशीनाथ दाते, विजय आवटी. महिला कोणासोबत जाते?
महिलांसोबत
राणीताई बरोबर जातील?
जातात ना.
काय वाटतं तुम्हाला, जातील का? मी म्हणतोय म्हणून काय?
जातात, आता ज्याला जायचं ते जातात.
इथे काय चर्चा होती? तुमच्याकडे महिलाच येतात बऱ्यापैकी, महिलांची काय चर्चा असते?
महिला महिलांसोबतच जातात ना शक्यतो.
महिलांसोबतच जाते. अजून काही नागरिकांशी बोलूया. मावशी, निवडणूक लागलेली माहिती आहे का? निवडणूक कोण उमेदवार आहे?
मला नाही सांगते.
राणी लंके उमेदवार आहे, माहिती आहे का? दाते सर आहे, विजय आवटी. लोक कोणाला निवडून देतील?
देते ना सरांना पण.
सरांना? राणी लंकेंना नाही द्यायचे?
राणीला लंके नाही देणार.
नक्की कोणाला देतील?
राणी लंके.
राणी लंके का बरं?
मग आता कामान नाही, काम करते हा.
कामांवर. निवडणूक सुरू आहे, कोणाची हवा आहे?
यांच्याकडे जाऊ द्या.
तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं गाव तिकोल.
हा?
तिकोल.
तिकडे कोणाची हवा आहे तिकडला?
आमच्याकडे काय, आमच्या लंके साहेबांची.
लंके साहेब कुठे उमेदवार आहेत?
हा, त्यांची मंडळी.
राणी लंके. काय चिन्ह आहे?
तुतारी.
तुतारी.
वाजवणारा माणूस.
का बरं हवा आहे त्यांची?
हा.
तुतारी वाजवणाऱ्या माणसाची हवा काय आहे?
आहे हवा त्यांची.
का पण?
हम्म?
का हवा आहे बाबा?
आहे, सर्वसामान्य माणसात येतात जातात, काम करतात, वैयक्तिक काम करतात.
संपर्क आहे?
नाही, आमचा नाही काही संपर्क.
मग काम करतात कसं काय म्हणतो?
लोक सांगत आहेत ना, काम जे लोकांचे काम झाले ते सांगत येतच ना.
तुमचं झालं की नाही एखादं काम?
नाही, आमचं काय, आमच्या वेळच नाही आधी कामाची काय.
कामाची वेळ नाही आली. काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
सध्या तरी काय सांगता येत नाही ना, अजून टाइम आहे साहेब. इलेक्शनला 10 दिवस टाइम आहे.
आपण 8 दिवस राहिले. 8 दिवस राहिले. आता कोणाची? इलेक्शनची नाही विचारत, इलेक्शनला जाऊ द्या, काय होईल ते होईल.
अजून तर काही सांगता येणार नाही सर्व मला.
आता तुमच्याकडेच केंद्र आहे आता ह्या निवडणुकीचं.
आहे म्हणायला, पण काय एवढी कल्पना नाही. मी याच्यात राजकीय याच्यातलं काही हे नाही एवढा.
राजकीय नाही. तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा आहे?
नाही, सध्या याच्यामध्ये नाही, म्हणजे यात आम्ही लक्ष घालीत नाही सध्या.
आपण मतदान तर करायला पाहिजे ना.
नाही, मताचा अधिकार 100%.
तुमचा व्यवसाय काय?
तिकोलच.
व्यवसाय, व्यवसाय.
व्यवसाय शेती.
शेतकरी खुश आहे का सरकारवर?
हो, आहे ना.
हा?
हो.
मग सरकार सोबत जायला पाहिजे?
नाही, ते अजून निर्णय नाही घेतला ते.
कोणाची हवा आहे, काय वाटतं तुम्हाला?
मी तर तपासून नाही गेलं कोणची हवा आहे. दोन तीन गाड्या भरायच्या तेवढ्या, दाते सर, लंके, तो कारले.
आवटी.
हा, आवटीची गाडी फिरत, तीन चार गाड्या फिरत आहेत.
काय बरं आहे, तुमच्याकडे नुसती उत्सुकता चालली, नुसतं चर्चा चर्चा आहे.
काय ते चर्चा, कुठे चर्चा आहे?
चौका चौकात राजकारणाच्या चर्चा आहेत.
अहो, राजकारण पोटाला विश्वास नाही राहिलं लोकांचा, त्याच्यामुळे लोक सांगतीच नाही काही.
हो ना?
लोकसभेसारखं होईल काय?
लोकसभेसारखं होते का कसं होते काय माहिती, पण लोकांना इंटरेस्टच नाही. ते पुढारी जागेवर नाही त्यामुळे
म्हटले आणि लोकसभेला किती जोरदार बारी झाली.
काय ती जोरदार बारी, त्यांच्या जोगती झाली त्यांना झाली, त्यांना नाही झाली त्यांना नाही झाली. लोकांना काय ज्ञान द्याने.
पुढाऱ्यांची झाली ना पण.
पुढाऱ्यांची मग चांदी त्यांची शेतीच आहे त्यांची इलेक्शन.
मग आता ते परत येतील ना पुढारी तुमच्याकडे?
आमच्याकडे काय ते येते त्या ठराविक पुढाऱ्यांचे येतात गावातल्या गावगुंडांक ते दोघं कोणाकडे येतात.
मग तुम्ही कोणासोबत जाणार असं वाटतंय?
आपलं काय ना, लकीली ज्याला वाटेल त्याला द्यायचं.
ऐन वेळ ठरवायचं.
ऐन वेळ ठरवायचं, जे योग्य वाटेल त्याला द्यायचं.
काय वाटतंय तुम्हाला, कुणाची हवा आहे?
हवं तर सध्या सगळ्याच उमेदवारांची, त्यातल्या लंके साहेबांना वातावरण पोषक आहे सध्या.
लंकेची काय हवा बरं?
आहेत पोचार, सर्वसामान्याला न्याय देणार माणूस बुवा, सर्वसामान्य हक्काला होऊ देणार माणूस हे
दाते सरांचा हा झेडपी गट राहिलेला आहे, तरी या गटात पण बऱ्यापैकी लोक राणी लंके म्हणतात, असं काय वातावरण?
मग आता पहिल्यापासून कसं होतं त्यांचं आणि जनतेशी नातं डायरेक्ट कनेक्ट आहे.
आणि दाते सर आणि निलेश लंके एकत्र होते, त्याचा काही परिणाम आहे का?
नाही, त्याचं काही विषय नाही तसं काही. दाते सरांचं काही काम चांगलंच आहे, तो नाही विषय काही, पण दाते सरांचं कसं झेडपी पुरतं मर्यादित आहे बुवा. अजून काय दुसऱ्या गटांमध्ये काम नाही काही नाही. तसं लंके साहेब सगळे दौरे असतात त्यांचे, त्याच्यामुळे.
या परिसरातली अशी कोणती कामं आहेत की ती झाली नाहीत, भविष्यात व्हायला पाहिजे?
असे काम भरपूर पेंडिंगला आहेत, काही झालेत, काही होतील इथून पुढं, तसे सांगण्यासारखं भरपूर काम आहे.
लंकेच करतील का?
तर आता विद्यमान जे आमदार होईल ते तर करेन.
आता खासदार आहे ना?
खासदार साहेब आहेत, आता होतील आमदार झाले, खासदार लोकसभेत खासदार झाले तर दोन्हीच्या माध्यमातून.
लोकसभेसारखं आहे का निवडणूक?
लोकसभेसारखी नाही थोडं. आता काय झालंय, बरेचसे उमेदवार उभे राहिल्यामुळे मताचं डिवायडेशन झालं.
लूज आहे मग इलेक्शन, टाईट मध्ये नाही.
टाईट होती.
कोणतं गाव आहे तुमचं?
तिकोल.
तिकोलला कोणाची हवा आहे?
तिकोलला आहेत आमच्या सगळेच कार्यकर्ते आहेत, दोन्ही तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते.
पण हवा कोणाची, जास्त हवा कोणाची?
अंदाजे सांगायचं.
अंदाजे आहे राणी लंके.
काय राणी लंकेची हवा आहे?
हा.
काय राणी लंकेची?
आपण राजकीयमध्ये नाही.
आहेत आता.
तुमचे तिकोलचे चार माणसं आहेत तिथं, दोघांनी राणी लंके सांगितले आणि दोघे बोलतच नाहीत, दोघांचं काय समजायचं?
हा?
तिकोलचे चार माणसं आहेत तिथे, दोघे म्हणतात राणी लंके, दोघांचं काय
दोघांचं काय गुपित आहे म्हणायचं काहीतरी, गुपित आहे म्हणायचं काहीतरी.
राणी लंके तर नाही नक्कीच. मग कोण आहे? एक विजय आवटी आणि एक दुसरं विजय आवटी असं असेल का? का दाते सर असेल?
नाही, दोन्ही पण असू शकतात ना.
दोन्ही पण ना?
हा, दोन्ही पण.
तुमचा आता मित्रच येतो, का बोलत नाही बरं? त्याच्यातून आपल्याला समजेल कोणाचा मतदार बोलत नाही. हा? दाते सरांचं बोलत नाही का विजय आवटींचा बोलत नाही का माजी आमदारांचा बोलत नाही?
नाही.
कोणाचा मतदार बोलत नाही?
तसं काहीच नाही सांगत.
लंकेचा उमेदवार, लंकेचे मतदार बोलतात मतदार आपण सांगतात, हा सांगतात लोक लंकेची हवा सांगतात लोक, पण दुसऱ्यांची काय सांगतात?
नाही, मतदार नाहीत आम्ही. हवा लंकेंची असं सांगतोय तुम्हाला. आम्ही बघ, आता माणसाचं जे मत आहे का नाही ते माणूस ओपन नाही करू शकत, बरोबर आहे का?
मत तर तुमचा विचारच नाही,
आमचा विचार आहे तो आहे, पण हवा सांगतो बुवा असं.
आपण लंकेचीच हवा सांगतात लोक, दुसरी काय सांगत नाही.
लोक सांगतात लंकेंची हवा.
निवडणूक टफ होईल का अशी, कसं होईल?
टॉप होईल.
टफ होईल.
टॉप होईल.
कोणामध्ये होईल प्रामुख्याने लढत?
दाते सर आणि राणी लंके.
विजय आवटी दोन्ही पण नसतील?
नाही, स्पर्धेत नसतं.
आपण ढोकेश्वर टाकळी या ठिकाणी होतो. येथील निवडणुकीपूर्वीचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा vastav Marathi.
आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.